श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात हे नियम पाळा. शुक्रवारी घरात किराणा सामान आणा, कारण हा दिवस श्री लक्ष्मी देवीचे अत्यंत प्रिय दिवस आहे. या दिवशी सामान आणल्याने घरात लक्ष्मीचा वास राहतो. गुरुवारी उपवास केल्याने मोठे पुण्य लाभते. विशेषतः संकट चतुर्थीच्या दिवशी उपवास करून चंद्रोदयानंतरच तो सोडावा. स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनातील अडचणी दूर होतात. त्यांच्या जीवनावर विश्वास ठेवा आणि त्यांच्या स्मरणात राहा. श्रीसुक्त किंवा पुरुष सुक्त अभिषेकाचे पाणी कुटुंबातील सदस्यांनी थोड्या प्रमाणात तीर्थ म्हणून प्यावा. जर तुम्हालाच 5 महिने दोन्ही एकादशी करता येत नसतील तर एका वर्षात किमान 24 एकादशीचे व्रत पाळा. 5 पुण्यवान व्यक्ती सोमवार किंवा शनिवार या दिवशी उपवास करतात. त्यामुळे घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मी पूजनेसाठी महिलांनी लक्ष्मी व्रत ठेवावे. हे व्रत दक्षिण किंवा वायुव्य दिशेस ठेवावे. पाण्यात कापलेले वस्त्र उकळून घर किंवा दुकानात फवारल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. गुरुपुष्य योग, पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी 9 नवीन नाणी खरेदी करावेत. जुने घड्याळ चांगल्या स्थितीत ठेवावा. बाथरूममध्ये 11 टॉवेल असावेत. झाडू लावताना पाणी घाला. झाडे लावताना पाणी घाला. गोमूत्र आणि हळद मिसळून घरात पाणी शिंपडा. मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूस रोज दिवा लावावा. घरात तुळस असावी. संध्याकाळी अगरबत्ती आणि दिवा लावा. शक्य असल्यास नवीन झोपडीत राहा. झोपताना पश्चिमेला पाय आणि पूर्वेला डोके असावे. किचन प्लॅटफॉर्म रंगीत नसावा. दिवा लावताना दोन वातीतील एक वात दिवा म्हणून वापरावा. देवदर्शनासाठी घराबाहेर पडा आणि मनापासून प्रार्थना करा. स्वामी समर्थ सारामृताचे 108 वेळा पारायण अवश्य करावेत. दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण करावे. लहान मुलांनी गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे.
हनुमान चालीसा वाचल्याने संकटापासून संरक्षण होते. बेलाचे झाड लक्ष्मी देवीचे निवासस्थान मानले जाते. त्याची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते. स्वयंपाकघरात कोणत्याही भांडी ठेवणे शुभ मानले जात नाहीत. वर्षभर आर्थिक सुबत्ता मिळण्यासाठी तिरुपती किंवा कोल्हापूर येथे दर्शनास जावे. प्रत्येक शुक्रवारी कोल्हापूर महालक्ष्मीच्या पाण्याचा कलश घरात ठेवावा आणि त्यातील पाणी बदलावे. मंगळवारी तुळजाभवानी, रेणुका आणि सप्तशृंगी देवीच्या पाण्याचा वापर करावा. श्री विष्णू किंवा श्री लक्ष्मी सहस्रनाम पठणाने मानसिक शांती मिळते. देवाची पूजा करताना आचरण शुद्ध असावे. घरात उलटे बूट चप्पल ठेवू नयेत, शनिदोष वाढतो. सकाळी घर स्वच्छ ठेवा, अवलक्ष्मी दूर राहते. अंत्य मोठ्याने बोलणाऱ्या व्यक्तीवर राहूचा वाईट प्रभाव असतो. इतरांविषयी वाईट बोलणाऱ्याचा केतू खराब असतो. जास्त खाणे आणि वाईट वागणे याने आर्थिक नुकसान होते. संध्याकाळी झोपणे आणि आवाज करणारे भांडे ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री झोपताना घराबाहेर झोपणे टाळावे. गॅस शेगडीवर भांडी रिकामे ठेवणे टाळा. सकाळी उठल्यावर लगेच चेहरा धुवावा. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना स्वास्तिक चिन्ह काढा. गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र मोबाईलवर ऐका, शक्य नसेल तर. कोणी घरी आले आणि राग आला तरी आदराने वागा. त्यांना नाश्ता द्या आणि मदतीची तयारी ठेवा. घरात नेहमी 7, 15 किंवा महिनाभर पुरेसे धान्य साठा असावा. कुटुंबातील वाद झाले तरी शांतता पाळा. कोणालाही त्रास न देता व्यवहार सांभाळा. घरात नेहमी ताजी हवा आणि सूर्यप्रकाशाची सोय ठेवा. बुधवारी व शनिवारी संध्याकाळी पिंपळीखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि पितृ स्तोत्र वाचा. आर्थिक अडचण असल्यास मंगळवारी आणि शनिवारी मारुती मंदिरात जाऊन दिवा लावा. मोहरीच्या तेलात 2 लवंगा घालाव्यात.
एकादशीचे व्रत शक्य असल्यास अवश्य पाळा. त्या दिवशी भात खाऊ नका. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणखी खास उपाय. शुक्रवारी श्री लक्ष्मीचे विधिवत पूजा करा. सायंकाळी तेलाचा दिवा लावा. देवीला कमळ, गुलाब अर्पण करा. खीर, गोड पोळी, तूप, शेंगदाणे याचा नैवेद्य दाखवा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा बीजमंत्र 108 वेळा जपा. लक्ष्मी कुबेर यंत्र पूजन शुभ मुहूर्तावर. हे यंत्र तांत्रिक दृष्टिकोनातून धनप्राप्तीसाठी श्रेष्ठ मानले जाते. यंत्र रोज पाहिल्याने मनोबल वाढते आणि आर्थिक स्थैर्य येते. धनतेरस किंवा अक्षय तृतीयेला चांदीच्या नाण्याची पूजा करा. लक्ष्मीपूजन दिवशी हे नाणे लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. कनकधारा स्तोत्र दर शुक्रवारी किंवा रोज सकाळी वाचा. शंकराचार्य रचित हे स्तोत्र अत्यंत प्रभावशील आहे. वास्तुशास्त्र व जीवनशैलीतील उपाय. तिजोरी लॉकर कशी असावी? दक्षिण दिशेला पाठ करून आणि उत्तर दिशेला तोंड असलेली भिंतीकडे तिजोरी असावी. तिजोरीमध्ये लाल कपड्यात लिंबू, मिरची व हलकी साखर ठेवावी. घरात धनप्राप्तीसाठी उत्तर दिशा नेहमी स्वच्छ ठेवा. या दिशेला कुबेर दिशा मानली जाते. येथे कोणतेही ओला कचरा, धूळ अथवा बंद वस्तू ठेवू नयेत. स्वयंपाकघरातील अग्निदेवतेची दिशा दक्षिण पूर्व असावी. चुलीवर अन्न बनवताना तोंड पूर्वेकडे असावे. ज्योतिषशास्त्रावर आधारित प्रभावी उपाय. शुक्र ग्रह बलवान करणे. धन, सौंदर्य, वैभवासाठी शुक्रवारी पांढरे वस्त्र, दुधाचे अन्न, खडीसाखर दान करा. स्त्रियांनी सौंदर्य सामुग्री, काजळ, वासाचे अत्तर दान करा. शनी दोष असेल तर श्री शनी स्तोत्र किंवा हनुमान चालिसाचे नित्य वाचावे. राहू व केतू खराब असतील तर नारळी पाणी, उडदाचे पदार्थ दान करा. शनिवारी लक्ष्मी देवीची कृपा वाढवण्यासाठी विशेष नियम. दर शुक्रवारी लक्ष्मी पूजनानंतर झाडूला हळद आणि कुंकू लावून घरात ठेवा. तिजोरी किंवा पैशाच्या जागेवर दर शुक्रवारी गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा. घरात मोरपीस ठेवणे शुभ मानले जाते. तुळशीच्या कुंडीत रोज सायंकाळी दिवा लावा. रात्री झोपण्यापूर्वी देवीला श्री लक्ष्मी नामावली म्हणून प्रार्थना करा. साधे पण शुभ परिणाम देणारे उपाय. रोज सकाळी झोपल्यावरच उगाच मोबाईल न पाहता प्रथम देवाचे स्मरण करा. रोज निदान 10 रुपये बाजूला ठेवून एखाद्या गरिबास अन्न द्या. घरात रोज काही वेळ ओम किंवा मंत्र जपायचा नाद व्हावा. देवी लक्ष्मी पूजेसाठी घरात वातावरण कसे असावे? घरात प्रसन्न, शांत आणि सुगंधित वातावरण असावे. रोज फूल, धूप, दिवा वापरा. सुगंधी अगरबत्ती, कापूर किंवा चंदन धूप लावावा. दर शुक्रवारी लक्ष्मीपूजन करावे. देवीला पांढरे फुले, खीर, तूप, गुलाब अर्पण करा. घरातील सर्व महिलांनी एकत्र येऊन जप स्तोत्र वाचा. श्रीसुक्तचा जप करा. रोज सकाळी 11 वेळा किंवा शुक्रवारी 21 वेळा करा. ओम हरिण्यवर्णा हरिणीय सुवर्ण रत्नजासृजामी चंद्र हरिमन्नीय लक्ष्मी जातो वंदोमी अव्हा. लक्ष्मी प्राप्तीसाठी खास ज्योतिषीय उपाय. कर्जमुक्तीसाठी उपाय. शुक्ल पक्षातील पहिल्या मंगळवारी एक नारळ देवीला अर्पण करून वाहा आणि श्री कनकधारी स्तोत्र रोज वाचा. शुक्रवारी गोरगरिबांना साखर, खीर, वस्त्रदान करा. व्यवसाय, नोकरीसाठी यशासाठी उपाय. प्रत्येक गुरुवारी हळदीचा टिळा कपाळावर लावा. बुधवारी तांदळाचे कच्चे दान करा. शुक्रवारी कोरा पांढरा रुमाल देवासमोर ठेवा, नंतर वापरा. घरात सदा लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी वास्तुशास्त्रानुसार उपाय. मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. दररोज हळदी कुंकाने स्वास्तिक करा. तिजोरी दक्षिण भिंतीला ठेवून तोंड उत्तरेकडे असू द्या. घरात तुटकी मुटकी न वापरलेली वस्तू न ठेवता सतत नवेपणा आणा. तुळशीच्या रोपास देवतासारखे पूजा वस्त्र गुंडाळून दर संध्याकाळी दिवा लावा.